नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड तालुक्यातील बुझवडे येथे एक वर्षापूर्वी शिकार केलेल्या बिबट्याची कातडी विकणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणनं 2 दिवसांपूर्वी जेरबंद केलं होतं. बिबट्याची गोळी घालून शिकार करणाऱ्या बयाजी रामू वरक वय 45 राहणार बुजवडे याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अटक केली. ठासणीच्या बंदुकीनं बिबट्याला गोळी घातल्याची माहिती चौकशीतून समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बिबट्याची कातडी विकण्यासाठी आलेले धाकलू बाळू शिंदे वय 65 राहणार हेरे तालुका चंदगड आणि बाबू सखाराम डोईफोडे वय 57 राहणार बांद्राई धनगरवाडा तिलारी नगर या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं कोल्हापूर येथील तपोवन मैदानात सापळा लावून पकडलं होतं. त्यांच्या चौकशीतून बिबट्याची शिकार करणारा बयाजी वरक याचं नाव समोर आलं. त्याला पोलिसांनी अटक केली. एक वर्षापूर्वी बुजवडे येथे शेतात ठासणीच्या बंदुकीनं बिबट्याची शिकार केल्याची कबुली त्याने दिली. रविवारी त्याला सोबत घेऊन पोलिसांनी बुजवडे परिसरात बंदुकीचा शोध घेतला, मात्र अद्याप बंदुकीचा शोध लागलेला नाही. वन्य प्राण्यांचे अवयव खरेदी करणं कायद्यानं गुन्हा आहे. अटकेतील संशयितांनी 15,000त बिबट्यांच्या नख्यांची विक्री केली. नख्या कोणी घेतल्या याचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या गुन्ह्यात त्यांनाही सहआरोपी करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.